नमस्कार, मी शाम वडाळकर बंगळुरूहून. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री मंगे मंगेश मधुकर यांच्या संडे डिश या मालिकेतली एक कथा मी आपल्यासमोर सादर करीत आहे. कथेचं शीर्षक आहे मागची सीट. मामा, उशीर झालाय आज, गाडी जरा स्पीडने घ्या, साहेब म्हणाले. बरं म्हणून मामांनी गाडी सुसाट सोडली. तेव्हा साहेब लॅपटॉपवर कामात हरवले. मागच्या सीटवर काम करणाऱ्या साहेबांना पाहणं हे मामांना मनापासून आवडायचं. आताही तेच सुरू होतं. गाडी ऑफिसला पोहोचली. वा मामा, एकदम परफेक्ट टायमिंगला आणलं. अहो, मी दिवसभर इथंच आहे, गाडी घेऊन जा, संध्याकाळी फोन करेन तेव्हा या. साहेब, ते ते जुन्या लॅपटॉपविषयी बोलणं झालं होतं. अरे हो, बरं झालं आठवण केली, लगेच घेऊन जा. साहेबांनी फोन केल्यावर पी एने लॅपटॉप आणून दिला. अजून एक, पैसे पगारातून कापून घ्या. मामा, पैशांचं काही बोललो का? अहो, मुलाच्या शिक्षणासाठी पाहिजे एवढं कारण पुरेसं आहे. तुमचं काम झालं की लॅपटॉप दुसऱ्या गरजूला द्या, पुन्हा पैशाचा विषय नको, समजलं ना? एवढं बोलून साहेब निघून गेले. मामांनी हात जोडले. नंतर मुलाला दीपकला फोन केला. पप्पा बोला, कुठे आहेस? अजून कुठे असणार? कॉलेजला. थोड्या वेळाने घरी जाईन. थांब, मी तिथेच येतोय. कशाला? मी बसने जाईन की. अरे, महत्त्वाचं काम आहे, मी पण घरीच चाललोय, सोबत जाऊ. नको ना. अरे, मी गाडीतून उतरणार नाही, आपलं नातं कोणाला कळणार पण नाही. तसं म्हणायचं नव्हतं दीपक. अरे, गंमत केली, आलोच. अर्ध्या तासात मामा कॉलेजच्या गेटजवळ पोहोचले. मित्रांच्या घोळक्यातून दीपकने त्यांना पाहिलं. मी निघतो रे, मित्रांना सांगून दीपक गाडीजवळ आला. कारचं पुढचं दार उघडलं. पुढे नको, मागे बस मामा. नको, मी पुढेच बसणार. अरे, कधीतरी बापाचा ऐकत जा. नेहमीच ऐकतो, पण काहीही ऐकणार नाही. अरे, यात वाईट काय सांगितलं? मालकासारखा मागे बस एवढंच तर म्हणालो. हेच, उगीच स्वतःला कमी लेखू नका. दीपक चिडला. अरे दाद्या, अरे चिडू नकोस. चडफडत खाली उतरून दीपकनं मागचं दार उघडलं तर सीटवर चकाकणाऱ्या लाल कागदामध्ये पॅक केलेलं एक गिफ्ट होतं. हे कोणासाठी? हे तुझ्यासाठी. अरे वा, काय आहे? उघडून बघ.
घरी गेल्यावर उघडतो ना आणि बघतो काय आहे ते. नको, आत्ताच उघड. आता आता घरी जायचं ना बाबा. माझ्यासाठी. मामांनी आग्रह केल्यानं गिफ्ट उघडलं. Wow, laptop! Deepak अत्यानंदाने ओरडलाच. आवडलं म्हणजे काय, एवढं कडक gift? Thank you, thank you, thank you पप्पा. चालू कर ना आत्ता. हो. काय घाई आहे? मी सांगतो म्हणून. पप्पा, कधी कधी तुम्ही फार विचित्र वागता. हां, माहिती आहे. लॅपटॉप सुरू झाल्यावर नकळत दीपक त्यात हरवला. मामांनी गाडीचा स्पीड मुद्दामच कमी केला. आरशातून पाहताना मामाचे डोळे भरून आले. चेहऱ्यावर खूप सारं समाधान होतं. वा वा, जिंकलो. मामा सहज बोलून गेले. काय जिंकलं? हां काही नाही, काही नाही. मामांना भावूक झालेलं पाहून दीपकला आश्चर्य वाटलं. गाडी थांबवा. काही विशेष नाही, उगी जरा आपलं. काय झालं? अरे, मागच्या सीटवर तुला लॅपटॉप वापरताना बघून एकदम. मामांना भरून आलं. त्यात काय विशेष? अरे, ते माझ्यासाठी स्पेशल आहे. म्हणजे? खूप वर्षाचं स्वप्न पूर्ण झालं. कसलं? हसणार नशील तर सांगतो. बोला. ऐकायला विचित्र वाटेल, पण गाडीत मागच्या सीटवर लॅपटॉपवर काम करणाऱ्यांविषयी मला भरपूर कौतुक आहे. ते सगळे मोठे लोक असतात. भरपूर शिकून त्यांच्यासारखं व्हावं असं मनात होतं, पण घरच्या परिस्थितीमुळे शिक्षण सोडून ड्रायव्हर झालो. तीस वर्षापूर्वी हातात स्टेअरिंग घेतलं ते सुटलंच नाही. शिकलो असतो तर नक्की मोठा ऑफिसर म्हणून असंच रुबाबात पाठीमागे बसून काम केलं असतं. पण आयुष्याला चिकटलेली ड्रायव्हर सीट सुटलीच नाही रे बाबा. आज तुला मागच्या सीटवर पाहून खूप वर्ष उराशी जपलेलं छोटंसं स्वप्न पूर्ण झालं म्हणून जरा. डोळ्यातलं पाणी लपवण्यासाठी मामांनी मान वळवली. दीपकनं मामांना मा मामांना मागच्या सीटवर बसवलं आणि लॅपटॉप सुरू करून दिला आणि स्वतः गाडी चालवू लागला. मामाचे डोळे पाणावले. आयुष्यात प्रथमच चालत्या गाडीत मामा मागच्या सीटवर बसले होते आणि समोर लॅपटॉपमध्ये गाणं सुरू होतं. दिल है छोटासा छोटीसी आशा. आजची संडे डिश छोटी छोटी स्वप्न पाहणाऱ्यांसाठी. धन्यवाद.